डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे झुंडशाहीचे वास्तव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 8 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा झुंडशाहीचा पंचनामा करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे झुंडशाहीचे वास्तव. जे ते आपल्या झुंडशाहीला चक्क लोकशाही म्हणायला लागले. जे ते आपल्या झुंडशाहीला चक्क लोकशाही म्हणायला लागले, ऐकणारे ऐकून घेतात म्हणून अजून काही बाही म्हणायला लागले. ऐकणारे ऐकून घेतात म्हणून अजून काही बाही म्हणायला लागले, अजून काही बाही म्हणायला लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जे ते आपल्या झुंडशाहीला, जे ते आपल्या झुंडशाहीला चक्क लोकशाही म्हणायला लागले. जे ते आपल्या झुंडशाहीला चक्क लोकशाही म्हणायला लागले, ऐकणारे ऐकून घेतात म्हणून अजून काही बाही म्हणायला लागले. ऐकणारे ऐकून घेतात म्हणून अजून काही बाही म्हणायला लागले, अजून काही बाही म्हणायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. झुंडी कुणाच्याही असल्या तरी, झुंडी कुणाच्याही असल्या तरी शेवटी झुंडी ह्या झुंडी असतात. झुंडी कुणाच्याही असल्या तरी शेवटी झुंडी ह्या झुंडी असतात. झुंडी झुंडीने टाकलेले डाव सुद्धा, झुंडी झुंडीने टाकलेले डाव सुद्धा जेवढे कुटील तेवढे रंडी असतात. झुंडी झुंडीने टाकलेले डाव सुद्धा जेवढे कुटील तेवढेच रंडी असतात. जेवढे कुटील तेवढेच रंडी असतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. झुंडी कुणाच्याही असल्या तरी शेवटी झुंडी ह्या झुंडी असतात.
झुंडी कुणाच्याही असल्या तरी शेवटी झुंडी ह्या झुंडी असतात आणि झुंडी झुंडीने टाकलेले डावपेच सुद्धा जेवढे कुटील तेवढेच रंडी असतात. झुंडी झुंडीने टाकलेले डावपेच सुद्धा जेवढे कुटील तेवढेच रंडी असतात. जेवढे कुटील तेवढेच रंडी असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, दबाव गट आणि प्रभाव गट. दबाव गट आणि प्रभाव गट हा झुंडशाहीचा आत्मा असतो. दबाव गट आणि प्रभाव गट हा झुंडशाहीचा आत्मा असतो. जिथे भिडतात झुंडीला झुंडी तिथेच लोकशाहीचा खात्मा असतो. जिथे भिडतात झुंडीला झुंडी तिथेच लोकशाहीचा खात्मा असतो. तिथेच लोकशाहीचा खात्मा असतो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, दबाव गट आणि प्रभाव गट हा झुंडशाहीचा आत्मा असतो. दबाव गट आणि प्रभाव गट हा झुंडशाहीचा आत्मा असतो. जिथे भेटतात झुंडीला झुंडी तिथेच लोकशाहीचा खात्मा असतो. जिथे भेटतात झुंडीला झुंडी तिथेच लोकशाहीचा खात्मा असतो. तिथेच लोकशाहीचा खात्मा असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं झुंडशाहीचे वास्तव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.